नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण असाच एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत, तो म्हणजे तलाठी पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असते, तलाठी पदासाठी जी काही परीक्षा होते त्याचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असतं, अभ्यासक्रम काय असतो आणि तलाठी या पदासाठीचं वेतन सुरुवातीचं हे किती असतं, ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून मिळवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट देत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना निश्चितच शेअर करा. तर तलाठी या पदासाठी सरळ सेवा भरती सुरू झालेली आहे. तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता नेमकी काय असते, तर त्या पदासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा लागतो, ग्रॅज्युएट. बरेच लोक असं सांगतात की तलाठी पदासाठी 10वी किंवा 12वी शैक्षणिक पात्रता असते, परंतु हे चुकीचं आहे. तलाठी पदासाठीची जाहिरात जर तुम्ही पाहिली तर त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. इवन तुम्ही डिप्लोमा असाल, डिप्लोमा धारकांना सुद्धा तलाठी पदासाठी अर्ज करता येत नाही. त्याच्यासाठी फक्त आणि फक्त ग्रॅज्युएशन कोणत्याही शाखेचं असलं पाहिजे, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. हा, तुम्ही मात्र पदवीधर शेवटच्या वर्षाला असणार, तुम्ही फक्त परीक्षा देणार असाल तर एक अनुभव म्हणून तुम्ही परीक्षा देऊ शकतात, पदवीधर आहे असं दाखवून. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष कागदपत्रांची चेकिंग होते त्यावेळेस तुम्हाला पदवीचं मार्कशीट हे देणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे पदवीधर आवश्यकच आहे आणि त्याच्यासोबत MSCIT हे मात्र कंपल्सरी आहे. फार तर फार याच्यामध्ये आपल्याला सूट दिली जाते की नोकरीला लागल्यानंतर 2, 4, 5, 6 महिन्यांनी तुम्ही MSCITचं सर्टिफिकेट देऊ शकतात. म्हणजे नोकरी हाताशी आलेली आहे आणि तुमचं MSCIT पूर्ण नसेल तर तिथं थोडीफार सूट दिली जाते, तुम्ही थोड्या दिवसांनी ते जमा करा, म्हणजे मात्र ते करणं कंपल्सरी आहे. या दोन अटी अत्यंत महत्वाच्या आहेत. तलाठी गट ग संवर्गातील अत्यंत महत्वाचं, मानाचं असं म्हणूया आपण. बाकी गोष्टी मी काही सांगत नाही, पण चांगलं पद आहे. परीक्षेचा दर्जा 10वी आणि 12वी आणि पदवीधर. बरेच जण म्हणतात 12वीचं विचारलं जातं पदवीधर, परंतु 10वी, 12वी आणि पदवी, जर त्याला पात्रता पदवी असेल तर 10वी, 12वी, पदवी या तिघ वर्गातल्या जे काही याला अनुसरून जे काही प्रश्न असतात ते विचारले जात असतात.
त्याच्यानंतर परीक्षेचे जे काही स्वरूप आहे ते कशा प्रकारे आहे, तर याच्यामध्ये एकूण 100 प्रश्न असतात आणि ते 200 गुणांचे असतात. म्हणजे एक प्रश्न हा 2 मार्कांचा असतो. 100 प्रश्न 200 गुण आणि याच्यासाठी वेळ दिलेला असतो 2 तासांचा. परीक्षेचं माध्यम हे साहजिकच तलाठी हे पद महाराष्ट्रातलं असल्यामुळे मराठी आहे. आता मध्यंतरी सुरू होतं की इंग्रजी करायचं, परंतु जर इंग्रजीचा प्रश्न असेल तर त्याच्या खाली मराठीचा प्रश्न असतोच, म्हणजे मराठी माध्यम असणारच आहे. इंग्रजी विथ मराठी, मराठी हे सुटणार नाही. पण आता काही मराठीचे जे प्रश्न आहेत, मराठीचं व्याकरण आहे, ते कसे इंग्रजीमध्ये देणार, त्याच्यामुळे मराठी माध्यम असणारच आहे. त्याच्यानंतर या तलाठी या पदासाठी अभ्यासक्रम काय असतो, विषय याच्यामध्ये असतात कोणते कोणते असतात, प्रश्न त्या विषयाचे किती असतात आणि त्याला किती गुण असतात. तर याच्यासाठी मराठी व्याकरण याचे एकूण 25 प्रश्न असतात आणि ते 50 गुणांसाठी असतात. एक प्रश्न 2 मार्काला ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं जे काही आहे ते अंकगणित, दहावी बारावी पर्यंत, बारावी नाही दहावी पर्यंतच अंकगणित, बुद्धिमत्ता याचे सुद्धा 25 प्रश्न असतात आणि गुण 50 असतात. त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण याचे प्रश्न हे 25 असतात आणि त्याचे गुण सुद्धा 50 असतात. आणि त्याच्यानंतर सामान्य ज्ञान याचे पण प्रश्न 25 असतात आणि त्याला गुण सुद्धा 50 असतात. म्हणजे 4 विषय मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण आणि सामान्य ज्ञान, 25 25 25 प्रश्न आणि एकूण 50 गुण म्हणजे 200 गुण, 100 प्रश्न 200 गुण, अशा प्रकारचा हा अभ्यासक्रम असतो. जर खरोखर प्रामाणिकपणे आपण प्रयत्न केला तर निश्चित 200 पैकी आपल्याला 175च्या वरती मार्क्स मिळाले तर आपलं सिलेक्शन जवळपास असतं. आणि म्हणून चांगला प्रयत्न केला तर याच्यामध्ये आपल्याला तलाठी भरतीसाठी तलाठी भरती होण्यासाठी कोणतीही अडचण नाही. आता याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न काय की वयोमर्यादा काय असते. याच्यामध्ये खुला प्रवर्ग ओपन याच्यासाठी 18 ते 38 वर्ष ही वयोमर्यादा आहे. परंतु मध्यंतरी काय झालं, कोरोनाच्या काळामध्ये भरती झाली नाही आणि त्या काळात विद्यार्थ्यांचे 2-2 वर्ष वाया गेलेत. तर त्याच्यासाठी या वयांमध्ये 2-2 वर्ष ऍड करायचं ठरवलेलं आहे. म्हणजे आता खुला प्रवर्ग असेल तो 40 वर्षापर्यंत त्याला शिथिलक्षम दिलं जात असतं. <clears throat> त्याच्यानंतर दुसरा प्रवर्ग मागासवर्गीय, SC, ST, NT, SBC, OBC सगळेच, यांना 18 ते 43 वर्ष प्लस 2 करायचं प्रत्येक वेळेस. पदवीधारक, पदवीधारक अंशकालीन यांना 55 वर्ष. त्याच्यानंतर खेळाडू यांना सुद्धा रिझर्व्ह कोटा असतो, यांना 43 वर्ष. आणि याच्या व्यतिरिक्त प्रकल्पग्रस्त असतात, भूकंपग्रस्त असतात, यांच्यासाठी 43 वर्ष. आणि माजी सैनिक ज्यांनी देशाची सेवा केलेली असते, बरीच वर्ष देश सेवेसाठी घालवलेले असतात, त्यांच्यासाठी ते रिटायर झाल्यानंतर तिथं असं स्पेसिफिक वयोमर्यादेचं हे नाही, परंतु माजी सैनिकांना रिटायर झाल्यानंतर इकडे भरती करता येते, त्यांना परीक्षा देण्यासाठी चान्स असतो. तलाठी भरतीचं वेतन म्हणजे तलाठी झाल्यानंतर वेतन नेमकं काय असेल पहिलं, हा भाग जरी महत्वाचा वाटत नसेल परंतु महत्वाचाच आहे. तर आपण 25,500 ते 81,100 हे स्केल असतं. S8 या स्तरामध्ये तलाठी सुरुवातीला ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस असतात. याच्या व्यतिरिक्त अधिक महागाई भत्ता DA ज्याला म्हणतो आणि नियमाप्रमाणे इतर जे काही भत्ते असतात, HRA जे काही असेल किंवा आदिवासी भागामध्ये काम करण्यासाठी जो काही अजून अतिरिक्त भत्ता दिला जातो ते भत्ते असतील, ते सगळे शासकीय नियमाप्रमाणे असतात. तर आपण पहिला पगार बघूया. याच्यामध्ये बेसिक जे आहे ते 25,500 एवढं बेसिक याच्यात असतं. DA याला अनुसरून आजचा DA हे बदलत राहील, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भरती होणार त्यावेळेचा DA, हा DA आहे आजच्या याच्यानुसार 9,690, ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे 1000 आणि HRA आहे 5,100. आजचा सांगतोय मी, हा बदलत राहील. आणि ही टोटल जी काही आहे ती आजची टोटल 41,290 जाते. चांगला पगार तलाठीला आहे आणि म्हणून चांगली मेहनत घेतली तर अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्या मेहनतीचं फळ निश्चित पद्धतीने मिळतं. आता तलाठी जर एकदा भरती झाली तर तलाठीला प्रमोशन होण्याचे चान्सेस असतात. त्यांच्या जे काही डिपार्टमेंट असतात त्या डिपार्टमेंट अंतर्गत परीक्षा दिल्यानंतर तलाठी कोणत्या पदापर्यंत पोहोचू शकतात, हे याच्यामधलं सगळ्यात शेवटचं पद कोतवाल, तलाठीच्या खाली मदतीला कोतवाल असतो आणि त्याच्यानंतर तलाठी असतात.
तलाठी नंतर आपल्याला मंडळ अधिकारी होता येतं, म्हणजे प्रमोशनने. मंडळ अधिकारी नंतर नायब तहसीलदार, नायब तहसीलदार नंतर उपजिल्हाधिकारी पर्यंत प्रमोशन होत असतं. काही उपजिल्हाधिकारीची जी काही पदं आहेत ती UPSC मार्फत सुद्धा होतात आणि जिल्हाधिकारी तर IAS जे काही पद आहे ते UPSC मार्फतच होतं. परंतु काही जे काही नायब तहसीलदार, तहसीलदार, नायब तहसीलदारचे तहसीलदार पण होतात, उपजिल्हाधिकारी असतात वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, तर इथपर्यंत प्रमोशनही होऊ शकतं. तर या पद्धतीने तलाठी पदासाठी आपल्याला प्रयत्न करायला हरकत नाही आणि चांगलं यश निश्चितच निश्चितच आपल्याला याच्यात मिळेल. या ठिकाणी थांबूया. पुन्हा अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.